मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक दादा भुसेंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांचं.
पण तुम्ही दोघे एकाच पक्षामध्ये आहात, एकाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सहकारी आहात, असं असताना कुठे असं वाद चिघळला आणि असं ही वेळ आली?
नाही, आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजे, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोडासा मतभेद झाले होते.
पण एकदम बाचाबाचीपर्यंत प्रकरण गेलं, धक्काबुक्की देखील झाली, नेमकं काय होतं?
नाही, असं काही झालेलं नाही.
धक्काबुक्की झाली,
नहीं, ऐसा झगड़ा देखो,
काय होतं?
हम दोनों के बीच में ऐसा कोई झगड़ा नहीं हुआ है. दादा भुसे को जो काम मैंने बताया था वो काम के बारे में उनके पास मैंने उनको सवाल किया कि ये काम हुआ है कि नहीं हुआ है, तो हम दोनों के बीच में थोड़ा सा बातचीत चल रही थी वहाँ पे, लेकिन हो गया सेटल. नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ है.
कुठल्या विकास
देखिए, जो मंत्री महोदय जो है उन्होंने एमएलए लोग जितने अपने हैं उनके काम होने चाहिए, इसलिए सब एमएलए अभी आज का लास्ट सेशन का है तो जो जो काम पेंडिंग है वो होना चाहिए. इसके लिए मंत्री जो रहते हैं उनके पीछे एमएलए लोग पड़ते हैं कि वो ये काम होना चाहिए. जो हमारे मिनिस्टर जो शिंदे साहब जो है हर एक एमएलए का काम वहाँ पे करवा के देते हैं, तो मंत्री महोदय ने भी वो काम करना चाहिए, फटाफट काम होना चाहिए. इसके लिए पीछे पड़ते हैं वो लोग, उनके काम में बिजी रहते हैं, तो एमएलए लोग उनके काम में होना चाहिए.
थोरवे साहेब,
जो भी काम मतदार संघ के जो जो काम रहते हैं वो काम के बारे में.
कुठलं विकास काम जे आहे ते प्रलंबित होतं, रखडलं होतं, त्यामुळे हा वाद. कुठलं विकास काम, रस्त्यांचं कुठलं विकास काम रखडलं होतं?
वो हमारे मतदार संघ में जो जो काम रहते हैं वो उनको बताए गए थे, वो काम के बारे में उनको बताया.
नाही, या वादासंदर्भात मुख्यमंत्र्यांना सांगावं होतं का की अशा प्रकारचं काम राहिलेलं आहे किंवा काय अशा प्रकारे काय?
नाही, साहेबांना तर आम्ही सांगत असतो, पण आता ज्या खात्याचे मंत्री असतात त्यांच्या त्या त्या कामांसंदर्भात आम्ही पत्र दिलेले असतात आणि ती कामं त्यांनी करावी अशी आम्ही
आता वाद मिटला, आता वाद मिटला का? आता वाद मिटला?
बीच बचाव के लिए कोण आहे?
चला, आता वाद आमचा सगळ्यांना मिटलेला आहे.
बीच बचाव के लिए कोण?